देशाच्या विकासामध्ये विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींना यावर्षीही पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी राष्ट्रपती भवनामध्ये होणाऱ्या विशेष कार्यक्रमासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी निमंत्रित केलंय. आज I I T मुंबईमधील प्राध्यापक गणेश रामकृष्णन यांनाही हे निमंत्रण मिळालं. टपाल कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना हे निमंत्रण सन्मानपूर्वक सुपूर्द केलं. यावेळी प्राध्यापक गणेश रामकृष्णन यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज मला मान्य राष्ट्रपतीहून हे आमंत्रण भेटलं, खूप खूप आनंदाचा अनुभव होतो मला. त्यांनी आम्हाला हे स्मरण दिले की आपल्याला कशा प्रकारे प्रत्येक क्षणी भारतासाठी आपलं मस्तिष्क, आपले जो ॲबिलिटीज आहेत समर्पावं म्हणून. आणि त्याचबरोबर इकडे जो I I टीमध्ये आमचे डायरेक्टर आहेत, इन्स्टिट्यूशनल इकोसिस्टम आहे, त्यांच्या प्रती पण माझा हृदयाने आभार.
राज्यभरातल्या आठवड्याभरात.